आईची जर्नी सुंदर असते, पण त्यातली स्ट्रगल फार कमी लोक बोलून दाखवतात. आज मी जात आहे अशाच एक इव्हेंटला, जिथे या स्ट्रगलला मिळणार आहे एक नवीन उत्तर. सो आता आम्ही निघालो आहे मुंबईला. वरळीला आमचा इव्हेंट आहे. आता हा वीक आहे, ब्रेस्ट फिडिंग वीक चालू आहे. सो त्यामध्ये न्यूली ज्या मॉम आहेत आता सध्या, त्यांना इन्व्हाइट केले. त्यामध्ये मला सुद्धा इन्व्हाइट केले त्यांनी. फिलिप्सचा इव्हेंट आहे. सो आम्ही तिकडे निघालोय आता जाण्यासाठी. पटापट निघालोय आम्ही एकदम तयारी करून. आणि स- म्हणजे सहाला उठलोय, साडेसहा सात वाजले निघण्यासाठी आणि निघालोय कसं तरी. बाळाला पण झोपेतनंच उठवलं आणि त्याला फ्रेश वगैरे केलं पटकन आणि निघालो आम्ही.
ऍक्च्युली हा व्लॉग इम्पॉर्टंट का आहे तुम्हाला सांगतो. जे न्यूली पॅरेंट्स आहे, अं, फक्त मदरसाठी नाही, म्हणजे फिलिपने आता नवीन प्रोडक्ट लॉन्च केलं आहे ब्रेस्ट फिडिंग इलेक्ट्रॉनिक पंप म्हणून. तर यासोबतच पॅरेंट्ससाठी का महत्वाचं मी बोललो की वडिलांना सुद्धा बाळाला सांभाळण्याची सा- या सगळ्या गोष्टी आहे ना या ब्रेस्ट फिडिंग वीक मध्ये इम्पॉर्टंट असतात. या इव्हेंट मधून आपण काय शिकणार आहे या गोष्टी आपण नंतर बोलणार आहे. ते खूप लेट झालोय. लेट म्हणजे सहाला निघायचं होतं आम्हाला, तर आम्ही कुठे पोहोचलो असतो, कारण मुंबईतली ट्रॅफिक खतरनाक ट्रॅफिक एकदम. आता बघू टाइमवर पोहोचतो का नाही, पहिले तेच चिंता आहे. आणि कोकणला पण आता गाडी तर तिला खावायला लागणार. ट्रेनने जायचं होतं पण फिडिंगला प्रॉब्लेम आला असता आणि खूप खतरनाक पाऊस चालू होता सकाळी.
सकाळी खूप पाऊस आला.
आता ऊन पडलं, ते मुद्दामून आपल्याला जाऊ द्यायचं नव्हतं ट्रेनने, म्हणून पाऊस चालू झाला होता.
अं, प्रीतमला पण अं, म्हणजे असं डोळ्याने त्रास होतो गाडी चालवायला, बट काही ऑप्शन नव्हतं. ड्रायव्हर सुद्धा भेटला नाही, काही नाही. आणि विचार केला होता की आपण ट्रेनने निघूयात, पण ट्रेनने काय झालं, सकाळी खूप जास्त जोरात पाऊस चालू झाला आणि मग प्रीतम बोलले की ठीक आहे बाबा, मी कसं तरी चालतो, तू गाडी, आपण गाडीच घेऊया म्हणून. सो गाडी घेतली आणि आम्ही निघालोय.
ज्याची भीती होती तेच झालंय. फुल ट्रॅफिक आहे, फुल ट्रॅफिक. जवळजवळ आहे ना आम्ही अर्ध्या तासापासून एकाच किलोमीटर, एक किलोमीटर पण अजून क्रॉस नाही झालाय. अर्ध्या तासापासून इथेच अडकलेलो आहे. गाडी चालवावी का पायी पायी लवकर पोहोचू असं झालंय. आजच्या दिवसासाठी ना आम्ही खूप उत्साहित होतो because it's a World Breast Feeding Week आणि फिलिप्स ॲव्हेंटने नुकतेच भारतात लॉन्च केले आहे त्यांचं हँड्स फ्री ब्रेस्ट पंप, ज्यामुळे नवीन आईंना मिळते स्वातंत्र्य, आराम आणि आत्मविश्वास.
भारतातील दोनपैकी एक नवीन आईला दिवसात स्वतःसाठी एकही तास मिळत नाही. इथे फिलिप्सने एक खास hashtag gift of freedom campaign अंतर्गत हा इव्हेंट ठेवलेला. Hands free, quiet, hospital strength असलेला pump with skin sense shield आणि नॅचरल मोशन टेक्नॉलॉजी असलेलं डिझाईन, ज्यामुळे पंपिंग एकदम नॅचरली फील होते. ह्या इव्हेंटचे वातावरण अगदी परफेक्ट होते, a blend of warm hospitality and empowering energy, जिथे नवीन आईने आपल्या मदरहुड स्टोरी शेअर करण्यासाठी एक सपोर्टिव्ह प्लॅटफॉर्म मिळाला.
इव्हेंटला आलेली सेलिब्रिटी नीना मॅम यांनी अतिशय मनाला भिडणारा त्यांचा मदरहुड एक्सपिरियन्स सांगितला.
We are doing the level best we can for our child in our situation, in our circumstances. And I know my kids are very proud of what I do. They love seeing my videos. They love seeing what I do. And I'm sure as they grow older, like I'm sure, you know, when you were a kid, you didn't understand why your mom was so busy. My mom was a working mother through and through. And she was never around.
To Smriti. But um, I just feel that, you know, in many ways, uh, the biggest trigger is the minute I have to walk out of the door.
Masaba Gupta आत्ता जी नवीन आई झाली आहे, सांगते की आई झाल्यावर तिचा वेळ आणि स्वतःची काळजी घेण्याचा दृष्टिकोन पूर्ण बदलला. ती म्हणते, धावपळीच्या जगातही मलाच कळलं, स्वतःची काळजी घेणं लक्झरी गोष्ट नाही, ही खूप इसेन्शियल गोष्ट आहे. त्यांनी मदरहुडचे चॅलेंजेस, स्पेशली वर्किंग मदर्सला पंप करताना येणाऱ्या अडचणी ओपन हार्टेड शेअर केले.
To go to my aunts much later uh, because uh, my friends helped me a lot. They helped me a lot because they had had kids before me. Uh, about guilt, about going out. Uh, okay, we have been told that uh, breastfeeding is very good for their immunity. तो जितना देर तक आप पिला सकते हैं पिलाओ, लेकिन मेरी भी तो immunity ठीक होनी चाहिए ना. <laughs> So, so, <laughs> तो um, I, as you said, felt very, very guilty.
Health care professions क्वचितच सांगतात की पारंपरिक पंप वापरणं एक मल्टीटास्किंग आईसाठी किती अडचणीचं असतं.
वैक्सीन कराने नहीं गए थे, <laughs> you know, beauty parlor.
Oh my God, my upper lip. I was just like, when did I thread this last?
Yeah,
Like, I just <laughs> was like, my brows and upper lip was, and, and a t-shirt.
yeah.
You know, this oversized t-shirt and shirt, something that can easily <laughs> open, you know?
हाँ. Yeah, and you are right. And you know, so हम ऐसे एक हिंदी में बोला लद्दड़ बन जाते हैं ना, कोई बाल बनाए, उठ गए, फीड कराए, सो गए.
But, uh, I think the fact that you can do it while you're working, you can possibly be hanging out with friends, family, people who come to see the baby.
It's fantastic.
It's fantastic. It's a, it's a game changer.
मुलं जन्माला येताना जीवन थांबत नाही, ते इव्हॉल्व्ह होते. मदरहुड म्हणजे नव्याने सुरू होणारं आयुष्य.
So for me, it's perfect because it makes complete sense to put it on, keep pumping, and then go about my day. I could do my meetings. I remember at one point we had to close a new store and I had to close the flooring, et cetera for it. So I told my girls to come home.
The show is not over, guys. There's still the surprise left.
प्रत्येक पावलात तिची ताकद दडलेली, प्रत्येक नजरेत जिद्दीची ज्योत जळलेली. आई होणं म्हणजे प्रवासाचा शेवट नाही, तर नवी स्वप्न घेऊन सुरू होणाऱ्या प्रवासाचा प्रारंभ आहे. ते म्हणतात ना, आई पण येणं म्हणजे ते आयुष्याचा पॉज नाहीये, ती एक नवीन सुरुवात आहे.
Please welcome Priya Malik. She's an award-winning spoken word poet and storyteller, as well as a powerful advocate for breastfeeding. Next up, we have Debashree Banerjee. She's a certified yoga teacher, content creator, and a proud mom to her daughter, Rumi. Next up, we have the gorgeous Priya Beniwal, a lifestyle creator, curating fashion-forward looks and navigating motherhood with twins. And last but not the least, Ishita Datta, a talented actor, a successful model and influencer, as well as a proud mother to young children.
Here is the star of the show, the Philips Avent Hands Free electric breast pump. हे बाळाच्या नैसर्गिक दूध पिण्याच्या पद्धतीसारखंच काम करतं. एका मिनिटाला पंच्याऐंशी वेळा सक्शन, हॉस्पिटलसारखी ताकद असूनही सायलेंट असतं, मऊ आणि आरामदायक. स्किन सेन्स सिलिकॉन शील्ड वापरलेले आहेत, एकदम हलके आणि क्लिप किंवा दोरीने सहज घालता येते. गरजेनुसार आरामदायक फिट करून वापरता येतं आणि निघताना आपोआप सेव्ह झालेले सक्शन सेटिंग्स मिळतात. हे साफ करणं सोपं आहे आणि यू एस बी सी कॉर्डने चार्ज करता येतं.
For busy moms, this means pumping while preparing breakfast, while responding to emails, or simply taking a well-deserved break. The freedom this provides, both physical and emotional, is revolutionary.
हे खूप मोठं बदल घडवणारं आहे. पुढे सगळ्यांना मिनरल वॉटर, स्वादिष्ट जेवण, तसेच बुफे स्टाईल मस्त पोटपूजा झाली. इव्हेंट खूप ऑर्गॅनिक आणि वॉर्म होता. आजचा मी घेतलेला अनुभव माझ्या कॅमेऱ्यातला तुमच्या स्क्रीनवर शेअर केला. Philips Avent hands free breast pump technically excellent आणि emotionally supportive, specially for new age multitasking moms. जर तुम्ही आई असाल तर हा ब्रेस्ट पंप तुमचा सायलेंट पार्टनर आहे, जो तुमचा वेळ आणि तुमची आनंद परत मिळवायला मदत करतो. टेक केअर ऑल मॉम्स आणि happy breast feeding week.
So finally program over झाला आणि आम्ही निघालोय. आता तीन वाजले. ॲक्च्युली मी तिला तेच बोललो, थोडंसं आहे ना आपण कुठेतरी थांबू, रेस्ट करू, कारण माझा खतरनाक हेडॅक होऊ राहिला आहे मला आता. आणि मी तिला झोप आली.
आणि मला पण झोप आली खूप.
मला एक तर सकाळी लवकर उठलो, दुसरी गोष्ट ड्रायव्हिंग केली. ड्रायव्हिंगमुळे ना मला काय होतं आहे सध्या आहे ना, म्हणजे ड्रायव्हिंग करायला खूप जड जात आहे. त्यातल्या त्यात पाऊस पडला, जे आभाळ येतं ना, त्या आभाळाने सर्जरीमुळे आहे ना जे स्टिचेस टाकलेले तर ते इतके दुखून येतात, इतके दुखून येतात.
हा, माझी काल म्हणून दुखत होती प्रीतू.
हम्म मी मी मला मला फुल असं एकदम म्हणजे एकदम कसं तरी होतंय. आणि मग बॉबींना फोन केला, बॉबींना म्हटलं डॉक्टर डॉक्टर म्हणतो ड्रायव्हर आहे का, तर बॉबी बोलले फोन करतो. मग तो ड्रायव्हर बोलला मी संध्याकाळी सहाला येईल. मग ही बोलली जाऊ दे एवढं लेट नको थांबायला, आपण आपण निघू हळूहळू. मग एका ठिकाणी आता कॉफी पितो, थांबतो थोड्या वेळ, अर्धा तास थोडं पडतो मी ड्रॉप टाकून. मला आहे ना एक मला एक असं जेल दिलेलं आहे जे टाकलं की पंधरा वीस मिनटं झोपून राहायचं किंवा अर्धा तास तरी. मग तिला मी तेच बोललो आपण पहिले काय करू घोडबंदर किंवा काय क्रॉस करू आणि त्याच्यानंतर मग मी थोडंसं एखाद्या हॉटेलला आपण कॉफी पिऊ आणि तिथे मग कॉफीने तरी थोडं हेडेक थांबतं माझं. त्याच्यामुळे म्हटलं ठीक आहे तर बघूया. सो त्यातल्या त्यात आता जाताना येताना तर ट्रॅफिक होतीच होती, तुम्ही जसं पाहिली जाताना सुद्धा भयंकर ट्रॅफिक आहे. म्हणून मला आहे ना मुंबईत गाडी चालवायचं म्हटलं ना सगळ्यात जास्ती एक तर बायांसोबत शॉपिंगला जायला आणि मुंबईत गाडी चालवायला सगळ्यात जास्ती कंटाळा आहे. ही बघा कशी बघते माझ्याकडे बायांसोबत शॉपिंगला जायला म्हटलं.
तुम्ही येतच जाऊ नका शॉपिंगला, फक्त बाळाला सांभाळायचं, फक्त बाळाला सांभाळायचा तुम्ही, मग मी बरोबर शॉपिंग माझी माझी करा.
मला नेतात तुम्ही, नेतात, काहीच कोणी शॉपिंग करत नाही, मला बळजबरी नेतात म्हणजे नेतातच. माझ्या भावाच्या लग्नाच्या वेळेस माझी मावशी मला घेऊन गेली होती, तिथून मी डायरेक्ट शपथ घेतली, मावशी मी येणार नाही तुझ्यासोबत परत कधी शॉपिंगला. आणि आता बायकोला नाही म्हणताय ना, म्हणजे नाही म्हणलो तरी काही फरकच पडत नाही तिला. ती तिचं एकच म्हणणं आहे की हा नाही यायचं ना नका येऊ. आणि जेव्हा जायचं असतं ना तेव्हा अशी बघते माझ्याकडं, मग ते मला उठून सुटावंच लागतं. एकदम खतरनाक अडकला गेलोय. माझ्या मावशी म्हणत असेल काय बाबा माझ्यासोबत आला नाही तू आणि बायको म्हणजे पळा असं टनाटन उड्या मारतो.
बाईक सोबत बरोबर फिरतोय.
पण त्यांना काय माहिती त्या टनाटन उड्या नाही आहे, बळजबरीच्या धमक्यांच्या उड्या आहेत त्या अशा.
संध्याकाळचे वाजत आले सहा.
आणि थांबायचं होतं, मी तुम्हाला जसं बोललो ना मला कॉफी प्यायची, थांबायचं आहे, डोकं दुखतंय, डोळा दुखतोय. पण तुम्हाला सांगू ट्रॅफिकने ना मला गाडी इकडे तिकडे सुद्धा नाही करता येते. आता लिटरली सांगतो एक तासात अठरा किलोमीटरला एक तास दिसतोय आणि विरार आलं, परंतु अजूनही आम्हाला ट्रॅफिक क्लिअर नाही झाली आहे आणि रस्ताच नाही भेटत आहे.
त्याच्या त्यामुळे नेहमी ट्रेन परवडते मुंबईमध्ये.
एकदा बोला. हे बघा आता इथून कसं वळायचं आणि कुठे वळायचं, आता सांगा इथून कसं वळायचं आणि कुठे वळायचं. हे हालत खराब.
सरळ चालायचं, कुठे वळायचं.
नाही नाही म्हणजे थांबायचं ग, मला थांबायचं होतं. कोमलला तरी सांग कॉफी ठेवायला.
असं दाखवते अठरा किलोमीटर.
अजून अठरा किलोमीटर एक तास बाकी आहे आणि अक्षरशः थकून आणि अक्षरशः थकून गेलो आहे खूप जास्ती. कोको तर थकून थकून झोपला, त्याला तरी ऑप्शन आहे मम्मीची, त्याच्या मम्मीची मांडी.
हम्म पण माझी मांडी किती दुखते.
पण मग माझं काय, मला तर ऑप्शन नाही आता काही, गाडी चालवावंच लागेल, थांबता येणार नाही.
हा
सो गाईज, आम्ही फायनली पोहोचलो आहे विरारला बॉबिन त्यांच्याकडे. अं, एका ठिकाणी थांबलो थोडंसं. कॉफी तर काही भेटली नाही, परंतु थोडी रेस्ट केली आणि मग आलो. कोकोची पण झोप पूर्ण झाली आणि आता Priya तिची बॅग आवरते सगळी. सो मग जाऊ. कोमलला म्हटलं एकदम मस्त मस्त कडक कॉफी कर, सो डोकं थांबेल माझं. मला काय कुठं भेटली नाही. मग कोमल बोलली ठीक आहे चालेल, या तुम्ही. मग आता आम्ही पोचतो, चहा कॉफी पितो पहिले, कॉफी प्यायची, कॉ- चहा Priya पेल आणि मग थोडी रेस्ट करतो. मग संध्याकाळी भेटू आपण.